श्री. हेमंत कोळंबकर, मानसशास्त्र विशेषज्ञ, साहित्यिक, कवी. गेल्या 22 वर्षापासून समाजसेवा, निसर्ग संरक्षण, आरोग्य, शिक्षण आणि सुरक्षा या क्षेत्रांमध्ये निस्वार्थ भावाने कार्यरत असलेल्या श्री. हेमंत कोळंबकर यांनी विद्यार्थी आणि तरुण वर्गाला मार्गदर्शन करून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले आहेत. जागतिक कीर्तीच्या UNICEF, American Psychological Association, AAP, Bill and Melinda Gates Foundation, NEBOSH and Josh या संस्थांकडून प्रमाणित असलेल्या या व्यक्तिमत्वाने आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे नेतृत्व केले आहे. समाज प्रबोधनासाठी 3000हून जास्त व्याख्यानाच्या माध्यमातून तरुण, महिला आणि विद्यार्थी वर्गाला यशाचा मार्ग दाखवला आहे आणि या कार्यासाठी श्री कोळंबकर अविरत प्रयत्नशील आहेत. विद्यार्थ्यांमधील उदासीनता आणि नैराश्य कसे ओळखावे, नैराश्याची कारणे, परिणाम आणि उपाय याविषयी विस्तृत माहिती देत असताना ते विद्यार्थ्यांना नैराश्याच्या विळख्यातून मुक्त होण्याचे मार्गदर्शन करतात. मनामध्ये असणारी भीती आणि न्यूनगंड यावरचे उपाय, परीक्षेची, इंग्रजी बोलण्याची किंवा मुलाखतीची भीती कशी दूर करावी आणि आत्मविश्वास कसा वाढवावा यावर ते सोपे आणि परिणामकारक उपाय सांगतात. महिला सुरक्षा आणि सामाजिक मानसिकता. महिलांच्या सुरक्षेविषयी जागरूकता निर्माण करणे आणि समाजाची मानसिकता बदलवण्यासाठी ते महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. हेमंत कोळंबकर यांनी दशावतार, हौशी नाट्यभूमी, व्यावसायिक रंगमंच, नाट्य, राज्यनाट्य स्पर्धा, मराठी थ्रिलर मालिका क्राईम डायरी आणि जाहिरातींसाठी उत्कृष्ट लेखन केले आहे. श्री रामेश्वर प्रोडक्शन मुंबई या संस्थेबरोबर त्यांनी बऱ्याच नाटकाची निर्मिती केली आहे. त्यांनी सादर केलेल्या नाटकांपैकी काही विशेष उल्लेखनीय नाटके म्हणजे इथे ओशाळला मृत्यू, तरुण तुर्क म्हातारे अर्क, देवा आधी कोकणात येवा, रंग माझ्या मातीचा, गवताला जिथे भाले फुटतात, पर्याय, मत्स्यगंधा, राजा हरिश्चंद्र तारामती, वाहतोय दुर्वाची जुडी, दिवा जळू दे सारी रात, फुलाला सुगंध मातीचा, तुझं आहे तुझपाशी, डार्लिंग डार्लिंग, नाथा हा माझा, लग्नाआधी वरात, सासरेबुवा जरा जपून, सौजन्याची ऐशी तैशी, स्वराज्य तोरण, थोरातांची कमळा, धर्मवीर संभाजी, डाकू शेरसिंग, नेताजी पालकर, सख्खे शेजारी या नाटकांमधून त्यांनी जवळजवळ नव्या धाटणीचे अभिनव नाट्यप्रयोग करून सादर करून प्रेक्षकांवर अमिट छाप सोडली आहे. कलाकार आणि सर्जनशीलता. त्यांनी सामाजिक, कौटुंबिक, ऐतिहासिक, दशावतार अशा विविध ढाच्यातील नाटके सादर केली. दशावतारी नाटक मालवणीतून मराठीत सादर करण्याच्या प्रयोगातही त्यांचा विशेष सहभाग होता. स्वर्गावर वारी, खडंगासूरवध, वडाची साल पिंपळाक, श्री कोळंबकर यांनी परंपरा आणि मातृभाषेला संजीवनी देण्यासाठी अमूल्य योगदान केले आहे. यांनी मालवणी भाषेतील कलाकृती सजीव आणि अजरामर केल्या आहेत. श्री कोळंबकर यांच्या अद्वितीय योगदानासाठी त्यांचे आभार मानावे तितके कमीच आहेत. त्यांच्या जीवनातील तपश्चर्या, नाटकप्रेम आणि लोकसेवेचा वारसा आपल्या सर्वांना प्रेरणा देणारा ठरेल. आज सर्वच स्टार कवी कुसुमाग्रज पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.